जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजकालच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये रातोरात कोण व्हायरल होईल काहीच भरोसा नाही. कुंभमेळ्यामध्ये तुम्ही बघितला, मोनालिसा रातोरात फेमस झाली, व्हायरल झाली आणि आज ती एक मॉडेल म्हणून उभी राहताना आपल्याला दिसतंय. तिचं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं एका रील्समुळे. त्याच्यानंतर I I T बाबाला, I I T बाबाला तुम्ही सर्वजण ओळखतातच, अभय सिंग, ज्याने I I T बाबा म्हणून फेमस झालं कुंभमेळ्यामध्ये आणि अनेक इंटरव्ह्यूज, अनेक व्हिडिओ त्यांचे व्हायरल झाले आणि ते देखील रातोरात स्टार झाले होते. ज्यांना कोणी ओळखत नव्हतं त्यांना देखील ते ओळखायला लाग त्यांना ते सुद्धा त्यांना ओळखायला लागले होते. आणि त्याच्यानंतर त्यांचे प्रवचन, त्यांचे बोलण्याची पद्धत इथंच डायरेक्ट स्टाईलच झाली होती. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की रातोरात कोण सोशल मीडियाच्या माध्यमातून फेमस होईल ना, काहीच भरोसा नाही. याच पद्धतीने आता एक नवीन ट्रेंडिंग चालू झालेलं आहे, ते म्हणजे अजून एक भाऊ आला आहे आणि तो चक्क राजकारणी लोकांनाच टार्गेट करताना आपल्याला दिसतो आहे. ते सर्वात सुरुवात झाली एकनाथ शिंदे पासून, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब यांना टार्गेट केलं आणि त्याच्याबरोबरच आता नरेंद्र मोदींना देखील सोडलेले नाही आहे ना. आणि त्याचं नाव आहे कुणाल कामरा, एक स्टँडअप कॉमेडियन. आतापर्यंत कुणाल कामराला मला तर वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये जास्त ओळख मिळाली होती, परंतु जेव्हापासून त्याने राजकारणाच्या नादी लागले तेव्हापासून त्यांची ओळख निर्माण झाली आणि त्याने सुरुवात केली एकनाथ शिंदे पासून. थाने की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों में चष्मा, हाय एक झलक दिखलाए कभी, याच्यावरती राज एकनाथ शिंदेवरती एकदम खालच्या दर्जाने त्यांनी टीका केली आणि याचा परिणाम देखील त्यांना भोगावा लागला. अनेक शिवसेना शिवसेने शिवसैनिक यांनी त्यांचं कॉमेडियन स्टेटस स्टेज जे आहे ते तोडून टाकलं. आता बघा सध्या तरी काय चाललंय, कॉमेडियनच्या नावावरती उगाच कोणाला तरी टार्गेट बनवणं, त्यांची खिल्ली उडवणं, मजाक करणं, या गोष्टी या आणि त्यामधून लोकांना हसवणं, हीच गोष्ट चालू आहे. आणि पण तुम्ही सगळ्यांवरती करा ना, पण राजकारणी लोकांवरती रीतसर पद्धतीने करा, कारण ते आज काही का असेना एक महाराष्ट्राचे चांगले मुख्यमंत्री होऊन गेले, आज सध्या उपमुख्यमंत्री या पदावरती आहे. त्यांनी तर देवेंद्र फडणवीसांना पण सोडलं नाही. मुख्यमंत्री को देखा तो ऐसा लगा जैसे जलता गुजरात, जैसे मणिपूर में रात, त्यांच्यावर देखील टीका केली. आता तर नरेंद्र मोदीवरती सुद्धा टीका केली. त्याच्यानंतर रीतसर त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई देखील करण्यात आली. परंतु याचा परिणाम आता कुठपर्यंत होतो ते बघण्याची गोष्ट आहे. पण कसं आहे, एखाद्याला फेमस व्हायचं असेल ना तर ते असेच काहीतरी कारनामे करत बसतात. जसे की आता यांनी केलं, यांनी राजकारणांनाच टार्गेट केलं आणि त्या टार्गेट केल्यामुळे व्हायरल देखील झालं. महाराष्ट्रामध्ये ज्यांना कोण त्याला कोणी ओळखत नव्हतं त्याला देखील आता ओळखायला लागले. स्टँडअप कॉमेडियन कॉमेडियन कुणाल कामराज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा चांगलंच बोलताना किंवा यांच्याविषयी बरं वाईट बोलताना आपल्या गाण्याच्या माध्यमातून, कॉमेडियनच्या माध्यमातून हसवत असताना त्यांच्यावरती टीका करताना दिस दिसतंय. मग याचा परिणाम आता कदाचित त्यांच्यावरती होऊ शकतो, त्यांना भोगावे लागू शकतात, आहे ना. कारण बघा, राजकारणी लोकांचे फॅन खूपच आहेत, तुम्हाला सगळंच माहिती आहे. एखाद्या राजकारणावरती जर तुम्ही काही उलट सुलट चर्चा केली किंवा काही बोललात तर त्यांच्याऐवजी त्यांचे फॅन्स तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतात, असंच आपल्याला दिसून येते. मी म्हणतोय ठीक आहे ना, तुमचं एवढं चांगलं नेटवर्क आहे, चांगली पैसे कमवतो आहे स्टँडअप कॉमेडियन कुणाल, त्याच्यानंतर विशेषतः म्हणजे त्याच्याकडे भरपूर स्टँड स्टँडअप बनवलेला आहे, पण एक प्रसिद्धीसाठी असं काही करायला नको होतं, कारण याचा परिणाम त्याला तर भोगावाच लागणार आहे. लोक काही सोडणार नाहीयेत कायदेशीरपणे म्हणा, किंवा काही लोक तर डायरेक्ट म्हणतात जी जिथं भेटेल तिथं आम्ही याला चोप देणार. बघा असं असतं ते. भाऊ, सगळ्यांच्या नादी लागलेलं चांगलं असतं, परंतु राजकारणाच्या नादी लागलेलं कधीच चांगलं नाही. कायम यामुळे आपल्याला सर्वसामान्य व्यक्तींना नुकसानच होतो. म्हणतो ना, राजकारण्या लोकांशी ना दोस्ती चांगली आहे ना दुश्मनी चांगली आहे. भाऊ, आपलं काम करत राहणार, तुला काही विषय नाहीत का? आहेत ना, भरपूर विषय आहेत ना तुला कॉमेडी करायला. यांचा नादी लागलास तर मग याचा परिणाम तुला भोगावे लागणार. परत तुझ्यावरती लोक काही ना काही कुरापती चालूच असणार. शिवाय कायदेशीर नोटीस, आता सरकार यांचं, पोलीस यांचं, सगळं यंत्रणा यांचं आहे, आणि त्यात तू डायरेक्ट आता नरेंद्र मोदीलाच टार्गेट केलेला आहे, याचा परिणाम कदाचित तुला भोगावा लागणार. असं करण्यापेक्षा उलट दुसरा विषय घे, त्याच्यामध्ये काहीतरी करणार. हे काय ठीक आहे, माहिती आहे, कारण राजकारण्या लोकांवरती टीका करणारा व्यक्ती रातोरात डायरेक्ट फेमस होऊन जातो, आहे ना. तसंच पद्धतीने आता हे रातोरात झालेलं स्टार आहे, बघू आता याचं कुठपर्यंत वाटचाल चालू आहे ते. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.